कधी कधी अगदी छोट्याशा गोष्टीसुद्धा आपल्या मनाला खूप जास्त आनंद देऊन जातात, मग ते काहीही असो. इडली बॅटर छान असं फर्मंट झालं तरीही खुश, चपात्या चांगल्या आल्या तरीही खुश, भाजी चांगली झाली तरीही खुश. आता हे झाले गृहिणींचे विचार. आता बरेच जण हे माझ्याशी सहमत नसतील, पण मला तरी वाटतं अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप मस्त आनंद असतो. आता बघा ना, आता हे बघा ना, हे कडधान्य मी इडली पात्रामध्ये ना मोड आणण्यासाठी ठेवलेले होते. एक्सपेरिमेंट सुद्धा होता आणि नवीनच ट्राय केलेला होता म्हणून, पण रिझल्ट बघून आहे ना खूप आनंद झालेला होता. तर आठ तास मी कडधान्य भिजत घातली, त्यानंतर चोवीस तासानंतर असा रिझल्ट होता. आता याला मी थोडा वेळ अजून ठेवते, म्हणजे संध्याकाळी परत एकदा आपण चेक करूया फायनल रिझल्ट, आणि तोही मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुम्हाला खरं सांगते, मला इतकी एक्साइटमेंट होती हे कडधान्य बघण्याची. मी पहिले उठल्याबरोबर काहीही नाही केलं, पहिले येऊन हे कडधान्य चेक केलेले होते. मग रिझल्ट थोडासा मनासारखा होता, मस्त मन खुश झालं आणि त्यानंतर माझी बाकीची रुटीनला सुरुवात केलेली होती. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी काही दिवसापासून आवळा ज्यूसचं कन्झ्युम करते, तर तेच सकाळी इथं कन्झ्युम करून घेतलेलं होतं. त्यानंतर मस्तपैकी मिस्टरांचा टिफिन वगैरे दिला, ते गेल्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि आपली रेग्युलर देवपूजा वगैरे करून घेतली.
आता तुम्हाला सांगते, मी फक्त एवढेसे भांडे घासेपर्यंत आहे ना प्रथमने ना इतका पसारा करून ठेवला, म्हणजे खूप जास्त नाही आहे <laughs> माझ्यामध्ये तरी खूप जास्त नाही आहे, पण तो इतका शांत बसला होता ना, खूप शांत बसला होता. मला वाटलं किती शांत बसलाय, I think तो हा समजदार <laughs> झालाय. पण तुम्हाला लिटरली सांगते, तो शांत बसत होता, पण त्याचे काहीतरी कुरापत चालू होती.
कोणा करे वशा?
मी तुम्हाला सांगते सुद्धा.
हा? कोणा करे कोणा करे वा? तुम्हाला सांगते, इथं सग इथं काडीपेटी होती, सगळे म्हणजे वेस्ट करून टाकले असं म्हणा. कोण करीवा?
कोण करी? काय झालंय माहिती का, काही दिवसापासून आहे ना माझं आहे ना लायटर खराब झालंय, तर त्या निमित्तानं मला त्या माची स्टिक्स असतात ना त्या वापरावं लागत आहे. पण <laughs> प्रथम काय करतो, त्याच्या हाती जर लागली, प्रत्येक काड्या प्रत्येक घरामध्ये तुम्हाला दिसतील, प्रत्येक कोपऱ्यामध्ये दिसतील, इतका तो पसारा करून ठेवतो. बरं तरी ती खूप जास्त भरलेली नव्हती, नाहीतरी ना आता खूप जास्त पसारा केला असता त्यानं, आणि एक एक काडी मला उचलून परत ठेवावी लागली असती, नाहीतर
मुलं जर शांत बसले ना तर समजून जायचं कुठलं तरी वादळाची तयारी चालू आहे. आणि तसंच होतं. प्रथम जर शांत बसला तर मला आज असं वाटलं होतं की बाबा मुलगा सुधारला असेल, पण अजिबात नाही. त्यानं जे करायचंय ते केलंच होतं. पण त्याचं लहानपण आहे, बालपण आहे, ते संगोपन करायचं माझंही कर्तव्य आहे, म्हणून त्याला मी करू देते जे काही करायचं आहे ते. त्यामुळे ना माझ्या घरामध्ये खूप खतरनाक लेवलचा पसारा असतो. बरं असो, त्यानंतर मी इथे ना प्रथमसाठी नाश्ता बनवून घेणार होते. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं इडली बॅटर व्यवस्थित असं फर्मंट झालेलं नव्हतं, तर ते मी ना संध्याकाळपर्यंत तसंच ठेवलं होतं आणि ते छान असं संध्याकाळपर्यंत फर्मंट झालेलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मी याचे आप्पे बनवून बघितले आणि खरं सांगते हे आप्पे खूपच छान असे झालेले होते.
येवा आपे तुको आवड आवड तुको?
प्रथमला आहे ना बऱ्यापैकी आप्पे आवडतात आणि त्याला काही आवडणार म्हटल्यानंतर त्यामध्ये तर भरपूर भरभरून भाज्या तर मी घालणारच असते. आणि बघू शकतात आप्पे खूप छान असे सॉफ्ट जाळीदार झालेले होते. काही असो, थोडंसं निराशा आपल्याला जाणवते सुरुवातीला, पण नंतर रिझल्ट जो असतो ना तो अगदी परफेक्ट असतो. मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं की मी एक लोखंडाची कढई आणली होती तळण्यासाठी, पण प्रॉब्लेम झाला असा की त्याची जी काही सीझनिंग आहे ना ती काळ्या कलरची कोटिंग होती ना ती काही इझिली निघत नव्हती. दोन तीन वेळेस घासलं आणि सीझन केलं तरीसुद्धा ते काही निघत नव्हतं आणि त्यामधले जे काही पदार्थ होते ते काळे पडत होते. इवन कपड्याने सुद्धा आपण पुसून काढलं तर ते काळे पडत होते. त्यामुळे मग मी ना ही कढई तशीच ठेवून दिलेली होती. कमीत कमी चार पाच दिवस झाले आणि त्यानंतर याचा मुहूर्त लागलेला आहे. म्हटलं आज या कढईचे ना आज पण विल्हेवाट लावूनच घेऊया. तर आज आहे ना मी दोन तीन दिवसापूर्वी सर्च केलं होतं की सीझनिंग वगैरे कसे करायची आणि या कढईचा जो काही काळपटपणा आहे तो कसा घालवायचा म्हणून. आणि मला एक कमेंट आलती की पाण्यामध्ये लिंबू टाकून ते उकळून घ्यायचं आणि ही काही ग्रीस असेल ना ती निघून जाईल म्हणून. पण मला ते काही इतकं सोयीस्कर वाटलं नाही, कारण असं वाटलं की हे खूप जास्त गंजेल वगैरे, म्हणून मी दुसरा असा ऑप्शन शोधून काढला. आणि या ऑप्शनमध्ये ना कढईला कमीत कमी चार पाच वेळेस छान असं घासून घ्यायचंय आणि त्यानंतर याला छान असं वाईप करून कोरडं करून घ्यायचंय. आता बघू शकतात पहिले यावरती खूप जास्त काळपट रंग येत होता, पण आता बघा, सॉरी मी तुम्हाला दुसऱ्या नॅपकिनने दाखवते पांढऱ्या कलरच्या. याला अगदी मी खरडून खरडून पुसून घेत आहे आणि बघू शकता तरी सुद्धा आपला नॅपकिन अगदी पांढरा शुभ्र आहे. म्हणजेच याची जी काही कोटिंग आहे ती काळपट कलरची आता ती निघून गेलेली आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची ती म्हणजे सीझनिंग. तर सीझनिंग करायची म्हटलं तर सर्वात आधी आपल्याला काय करायचंय, कढई धुतल्यानंतर छानशा सुती कापडाने पुसून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचंय तेल.
तेल टाकताना आहे ना कढईचं टेम्परेचर अगदी छान अशी कडकडीत गरम पाहिजे आणि त्यामध्ये सगळीकडून आपल्याला असं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आहे ना तुम्हाला यामध्ये ना एक मीडियम साईजचा कांदा असा बारीकली चॉप करून किंवा रफलीही चॉप केला तरीही चालेल, असा यामध्ये टाकून त्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता बऱ्याच वेळेस आहे ना या सीझनिंगसाठी ना मस्टर्ड ऑइल वापरलं जातं, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून माझ्याकडे जे काही रिफाईंड ऑइल होतं तेच मी वापरले. तुम्ही या ठिकाणी ना मस्टर्ड ऑइल सुद्धा वापरू शकता. आता कांदा आहे ना मी अगदी हाय फ्लेमवरती छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. इथपर्यंत कांदा भाजला की आपल्याला काय करायचंय, कांद्याचे जे काही पीसेस आहे ते सगळ्या साईडनी आपल्याला असे लावून घ्यायचे कढईच्या आणि कम्प्लिटली थंड करून घ्यायचे आहे. तर इथे ना अर्धा पाऊण तास झालेला आहे, कढई छान अशी थंड झालेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, परत एकदा गॅसची फ्लेम ऑन करायची आहे आणि परत एकदा आपल्याला हा कांदा आहे ना परत परतून घ्यायचा आहे. म्हणजे आता ही जे काही आपण प्रोसेस करतोय ती आता सेकंड सीझनिंग आहे. आणि आपल्याला लक्षात ठेवायचंय गॅसची फ्लेम आपल्याला अगदी हाय ठेवायची आहे आणि आपल्याला या स्टेजवरती कांदा अगदी खरपूस काळाबुंद असा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा काळा झाला की याला काय करायचंय, परत एकदा गॅसची फ्लेम बंद करायची आणि पहिल्यासारखं कांद्याचे पीसेस सगळीकडे असे लावून घ्यायची कढईला आणि कढई कम्प्लिटली थंड करून घ्यायची. इथं मी अजून अर्धा तास ही कढई अशीच सोडून गेलेली होती. कांदा छान असा काळाबुंद झालेला आहे. आता आपल्याला ही कढई वॉश करून घ्यायची आहे. आता हा कांदा आपल्याला अजिबात लागत नाही, याला आपण डिस्कार्ड करून देऊया. त्यानंतर ही कढई आपल्याला आहे ना हिरव्या घासणीने अगदी हलक्या हाताने घासून घ्यायची आहे. आपण यावरती दोनदा सीझनिंग अशी केलेली आहे, याची सीझनिंग निघावी नाही म्हणून अगदी हलक्या हाताने ही आपल्याला घासून घ्यायची आहे. आता काही फायनली आपली जी कढई आहे ती सीझन झालेली आहे. तुम्हाला मी वाईप सुद्धा करून दाखवते. बघू शकतात अतिशय क्लीन येत आहे. आता या कढईचे जितके फायदे आहे ना त्यापेक्षा नुकसानही आहे. म्हणजे काय करायचं, ओली कढई आपण अजिबात ठेवू शकत नाही. म्हणजे दरवेळेस आपल्याला ही कढई घासून पुसून याला आहे ना थोडंसं सीझन करून ठेवायचं आहे. ओली अजिबात ठेवायची नाही, नाहीतर याला गंज चढू शकतो.
तर कढई मी चांगली घासून पुसून घेतलेली आहे. पहिले असा हात जरी फेरला ना तरी सुद्धा हाताला असं काळवटसारखं लागत होतं. ती ग्रीस होती I think so याच्यावरती, म्हणजे असं त्यांच्याकडून भांडं असं गंजल्यासारखं जाऊ नये म्हणून त्यांनी लावले असेल, म्हणजे लावतातच ते. आणि ती घ घरी आल्यानंतर खूप अशी सहजासहजी निघत नाही, आपल्याला प्रॉपर सीझनिंग खूप चांगल्या पद्धतीनं घासावं लागतं तेव्हा काही निघतं. आणि आता ही एकदम छान अशी एकदम क्लिअर झालेली आहे. म्हणजे आता ही कढई ना एकदम वापरण्यासाठी योग्य झालेली आहे. आता या कढईचा मी लगेच वापर करते. यामध्ये ना pratham काहीतरी तळून काढते मी.
तर मी सकाळी ना तुमच्यासोबत शेअर केलं होतं की जे काही स्प्राउट्स मी काल टाकले होते भिजवण्यासाठी म्हणजे बनवण्यासाठी, ते काही एवढं चांगले काही ग्रो झालेले नव्हते. ऑब्व्हियसली थंड वातावरण आहे, इतक्या लवकर ग्रो होणार नाही, कारण की उन्हाळ्यात कसं एक दिवसामध्ये छान असे स्प्राउट्स येऊन जातात, पण हिवाळ्यामध्ये ना थोडासा टाईम लागतो. आणि मी कुठंतरी बघितलं होतं की स्प्राउट्स मेकर घेऊन टाका, त्याच्याने खूप छान असं स्प्राउट्स घरच्या घरी तयार होऊन जातात. पण मला वाटतं आपण जर एक मोठ्या फॅमिलीमध्ये राहतो किंवा ठीक आहे छोट्याही असलं तरी आपण थोडे एवढेसे कधी स्प्राउट्स भिजत नाही टाकत, कमीत कमी आपण एक वाटी भरून घेतो, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये असतं. तर आता मी मागं बघितलं होतं एकदा एक प्लास्टिकचं कंटेनर असतं स्प्राउट स्प्राउट मेकर म्हणून आणि एक छोटंसं ग्लासचं. तर मी पण विचार करत होते घ्यायचं म्हणून, पण मी तुम्हाला खरं सांगते यानंतर तुम्हाला तसा स्प्राउट्स मेकर घ्यायची अजिबात गरज नाही आहे. हिवाळ्यामध्ये फक्त थोडासा एक्स्ट्रा टाईम द्यावा लागेल तुम्हाला आणि तुम्ही सुद्धा छान असे लांब लांब असे स्प्राउट्स घरच्या घरी बनवू शकतात. मी तो रिझल्ट तुम्हाला सकाळी दाखवला होता, तो इतकासा होता, आता तो फायनल रिझल्ट मी तुम्हाला दाखवते आणि यानंतर तुम्हाला असं वाटेल की खरंच मी जे बोलले ना ते एकदम बरोबर आहे. चला तर मग आता फायनल रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करते.
आता हा जो काही स्प्राउट्सचा रिझल्ट आहे ना, हा दोन दिवसाचा रिझल्ट आहे. आता तुम्ही म्हणाल एवढा टाइम कोण देईल, पण बाहेरचं खाण्यापेक्षा आहे ना घरी सुद्धा तुम्ही असं ट्राय करू शकतात. मला फक्त एवढंच सांगायचं होतं, फक्त आहे ना हिवाळ्यामध्ये ना आपल्याला थोडासा टाइम जास्त लागतो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला अगदी एक दिवसात हा रिझल्ट भेटतो. आणि बघू शकतात स्प्राउट्स अगदी छान असे झालेले होते. आता मटकीची भाजी मी सकाळीच बनवून घेतलेली होती आणि मूग असेच शिल्लक आहे, तर मी तुम्हाला मूगच दाखवते. तर छान अशी याला स्प्राउट्स आलेले होते, अगदी लांब लांब स्प्राउट होते प्रत्येक याला. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतो, स्प्राउट्स बनवताना ना ते खूप जास्त असे वातड होतात किंवा ड्राय होतात, नाही तर त्यामधून एक अज-, अजीब अशी स्मेल सुद्धा येते. पण यामध्ये ना अजिबात असा काहीही प्रॉब्लेम झालेला नाही. तुम्हीही ही पद्धत नक्कीच ट्राय करू शकता.
म्हणजे तुम्ही बघू शकता खूपच छान असा रिझल्ट आलेला आहे स्प्राउट्सचा. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप असा उबट वास सुद्धा येत नाही की जसा आपण खूप जास्त वेळ बांधून ठेवलं किंवा खूप जास्त असं घट्ट दाबून ठेवलं की कसा उबट वास येतो, तसाही वास अजिबात येत नाही. खूप जास्त असे वातड सुद्धा झालेले नाही आहे, मॉइस्ट आहे आणि खूप छान वास सुद्धा येत आहे. म्हणजे जसा त्याचा नॅचरली यायला पाहिजे तसाच बरं का. <laughs> I am so sorry, एक्साइटमेंटच्या चक्करमध्ये जरा जास्त बोलून होतंय. तर मला असं वाटतंय की तुम्ही पण एकदा ट्राय करायला पाहिजे आणि विकतचं स्प्राउट्स आणण्यापेक्षा घरीच बनवा, कारण की विकतच्या याच्यामध्ये ना बऱ्याच वेळेस ना दाताखाली दगडसुद्धा येतात. हा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घेतला असेल नक्की कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपूया. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. काही ओपिनियन असेल, सजेशन असेल, कमेंट सेक्शन उघडच आहे, येऊन नक्कीच बोलू शकता. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग ब्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Bye bye.